नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोच्या अनैतिक संबंधापायी नवऱ्याने बायकोच्या डोक्यात दगड घालून केले ठार. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील तेलगाव येथील असून तेथील बसवराज हा एका गॅरेजमध्ये काम करत होता. बसवराजचे आठ वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्याची पत्नी भाग्यश्री ही कर्नाटक राज्यातील लोणीबिके, तालुका इडी, जिल्हा विजापूर येथील गोविंद कोळी यांची मुलगी. भाग्यश्रीचा विवाह बसवराजशी झाला होता. कालांतराने त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली. सगळं काही अगदी आनंदात चाललं होतं, पण अचानक गोविंद कोळी यांना त्याच्या जावयाचा फोन आला आणि सारं काही वातावरण बिघडून गेलं. बसवराजच्या घरातील वातावरण गढूळ झालं होतं. त्याला कारण होती त्याची बायको भाग्यश्री. आतापर्यंत आपल्या संसारात रंग रंगलेली भाग्यश्री आता मोबाईलवर रमू लागली होती. ती कोणाशी तरी तासनतास गप्पा मारत बसलेली बसवराजला दिसू लागली. ती गप्पा मारण्यात इतकी दंग असायची की तिची तिचे घरच्या कामाकडे लक्षच नसायचे. ती तिच्या मुलाकडेही दुर्लक्ष करू लागल्यामुळे त्यांची गैरसोय होऊ लागली होती. इतकेच नव्हे तर ती काहीतरी कारण सांगून बाहेर जायची. तिला याबद्दल विचारले की ती बसवराजशी भांडण करत असे. या साऱ्या प्रकारामुळे बसवराजच्या घरातील वातावरण गढूळ झाले होते. त्या कारणामुळे त्याने आपल्या सासरी फोन केला की तुम्ही जरा भाग्यश्रीला समजावून सांगा, असे त्याने म्हणताच त्याच्या सासऱ्याने विचारले, काय झालंय जावई बापू? आतापर्यंत आमच्या भाग्यश्रीबद्दल तुमची काही तक्रार नव्हती आणि आताच असं अचानक काय घडलंय? असे सासरच्यांनी सासऱ्यांनी विचारताच बसवराज याने आपल्या घरात काय चाललंय, भाग्यश्री कशी वागते याबद्दल आपल्या सासऱ्याला सविस्तरपणे सांगितले. बसवराजच्या सासऱ्याने आपल्या जावयाची समजूत काढली. आम्ही तिला समजावून सांगतो असे म्हणत शांत राहण्यास सांगितले. त्यानंतर त्यांनी भाग्यश्रीला समजावून सांगितले. भाग्यश्रीला तिच्या सासरच्या लोकांनीही समजावून सांगितले की तू दोन लेकराची आई आहेस, त्यांच्याकडे लक्ष दे. ती आता मोठी होत आहे. तुझ्या वागण्याचा तुझ्या मुलावर काय परिणाम होईल याचा तू विचार कर, असे सांगून त्यांनी भाग्यश्रीला समजावण्याचा प्रयत्न केला. पण भाग्यश्रीचे पाऊल वाकडे पडले होते. तिला आता त्या व्यक्तीची भुरळ पडल्याने तिने या बोलण्याकडे व समजावण्याकडे दुर्लक्ष केले. आपण इतके भाग्यश्रीला समजावून सांगतो, तिला समजावून घेतो, तरी ती आपले ऐकत नसल्याने भाग्यश्री आणि बसवराजमध्ये भांडणे होऊ लागली.
दोन वर्षापासून हा प्रकार सुरू होता. भाग्यश्रीचे वागणे हाताबाहेर चालले असल्याने बसवराजने दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी भाग्यश्रीचा भाऊ चंद्रकांत याला बोलावून घेतले. बसवराजने सांगितले की काही तुझी बहीण आमचं काही ऐकत नाही, आता तूच बघ काय करायचं ते. तुझी बहीण नेहमी मोबाईलवर तिच्या प्रियकराशी नेहमी बोलत असते. तिचे ती घरात लक्ष देत नाही आणि अचानक उठून कुठेतरी निघून जाते. घरी आल्यावर तिला विचारलं की तू कुठे गेली होतीस, तर ती माझ्याशी भांडण करते. आता तूच काय करायचंय ते तू बघ. हे ऐकून चंद्रकांतने भाग्यश्रीकडे असलेला मोबाईल मागितला. सुरुवातीला तिने माझ्याकडे मोबाईलच नाही असे सांगितले. तेव्हा चंद्रकांतने तिला समजावून सांगितले. तेव्हा तिने कपाटात लपवून ठेवलेला मोबाईल काढून दिला. तो मोबाईल घेऊन चंद्रकांत हा आपल्या गावी निघून गेला. दुसऱ्या दिवशी तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी बसवराज याचा भाऊ शिवानंद याने भाग्यश्रीचा भाऊ चंद्रकांत याला फोन करून सांगितले की बसवराज तुमच्या घरी येणार आहे, तेव्हा तू त्याला घेऊन गेलेला मोबाईल परत दे. यावर चंद्रकांत याने त्याला होकार दिला व थोड्याच वेळात बसवराज हा आपल्या सासऱ्या त्याला सासरच्या लोकांनी मोबाईल दिला व तो तेलगाव येथे आला. चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री बसवराजचा भाऊ शिवानंद याने बसवराजच्या सासरी फोन केला आणि सांगितले की भाग्यश्री आणि बसवराजचे भांडण झाले आहे. या भांडणामध्ये रागाच्या भरात बसवराजने तिच्या डोक्यात दगड मारला आणि त्यात ती मरण पावली. आपल्या बहिणीचा खून झाल्याचे समजताच चंद्रकांत शिवानंद याला म्हणाला की आम्ही सगळी तिकडे येतो, तोपर्यंत अंत्यविधी करू नका. त्यानंतर भाग्यश्रीच्या माहेरचे लोक सकाळीच तेलगाव येथे पोहोचले तेव्हा घरात भाग्यश्रीचा मृतदेह दिसून आला नाही. याबाबत विचारले असता बसवराजने सांगितले की आम्ही तिचा अंत्यविधी केला. आपल्या बहिणीचा खून करून तिचा अंत्यविधी केल्याच्या केल्याचा चंद्रकांतला वाईट वाटले. त्याने भाग्यश्रीला जिथे मारले त्या खोलीत जाऊन पाहिले असता घरात बांगड्याचे तुकडे पडलेले दिसत होते. मात्र तिचे अंथरूण तिथे दिसत नसल्याने चंद्रकांतने त्याबाबत त्याला विचारले असता ते आम्ही जाळून टाकले असे त्याने उत्तर दिले.
इकडे बसवराजच्या घरात गोंधळ सुरू होता आणि तिकडे तेलगाव येथील भीमा नदीच्या काठावर एक मृतदेह जळत असल्याचे शेतमजुरांना दिसून आले. गावात तर कोणाचा मृत्यू झाल्याची चर्चा नव्हती, तर मग कुणाचा मृतदेह जळतो हे पाहून गावातील नागरिकांनी याची माहिती पोलीस पाटील यांना दिली. पोलीस पाटलांनी मृतदेह जळत असलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता कोणाचा तो मृतदेह कोणाचा आहे हे त्यांना समजले नाही. त्यामुळे त्यांनी मद्रुप पोलीस ठाण्यात त्याची माहिती कळविली. लगेचच मद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता तिथे काही नागरिकांनी गावातील एका घरामध्ये काहीतरी गोंधळ सुरू आहे याबाबत पोलिसांना सांगितले. पोलिसांनी लगेचच त्या घरात जाण्याचे ठरवले. ते घर होते बसवराज याचे. पोलीस तेथे गेले असता घरात असलेल्या एका नातेवाईकांनी सांगितले की बसवराजने आपल्या बायकोचा रात्रीच्या वेळी खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी नदीकाठी त्याने तिचा अंत्यविधी केला. तेव्हा पोलिसांना समजले की नदीकाठी जळणारा मृतदेह हा भाग्यश्री बसवराज कोळी हिचा आहे. पोलीस घरात आल्याचे पाहताच भाग्यश्रीचा भाऊ चंद्रकांत यांनी पोलिसांना आतापर्यंत घडलेली सर्व माहिती सांगितली. यावरून पोलिसांना समजून आले की भाग्यश्री कोळी हिचा नवरा बसवराजने तिच्या डोक्यात दगड घालून खून केला आहे आणि पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचे दोन भाऊ गजानन आणि शिवानंद यांनी त्याला मदत केली आहे. पोलिसांनी त्या तिघांनाही अटक करून भाग्यश्रीच्या खूनप्रकरणी मद्रुप पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.